हा गुलकंद जर तुम्ही खाल्लात तर तो अगदी आपादमस्तक अंगातली उष्णता कमी करायला 1 नंबर औषध आहे. हातातनं घाम येणं, तळव्यातनं घाम येणं हा जो आजार असतो त्याला सुद्धा ते अतिशय चांगलं काम करतं. असा गुलकंद घरी तयार करा. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आज गुलकंद कसा तयार करायचा. आता ऊन सुरू होणार आहे आणि गुलाबाला सुद्धा खूप छान बहर आहे. अशा वेळेला गुलकंद कसा तयार करायचा हे जर आपल्याला कळलं तर पुढे एक 3-4 महिन्यानंतर हा जेव्हा गुलकंद तयार होईल तेव्हा तो अप्रतिम गुणांचा असेल. गुलाबाच्या पाकळ्या काढायच्या, अर्थात गुलाब देशी पाहिजे, गुलाबी पाकळ्यांचा पाहिजे, लाल पाकळ्यांचा गुलाब नको, कलमी गुलाब नको. ज्याच्या पाकळ्या जाड आहेत, ज्याला वास घाण काहीही नाही असा गुलाब कधीही गुलकंदासाठी वापरायचा नाही. ज्याच्या पाकळ्या एका दिवसात गळून पडतात असा गुलाब उत्तम. मग तो पांढऱ्या रंगाचा असला नेहरू गुलाब म्हणतात तो पण चालेल. नाहीतर असे एका वेळेला एका ब्रँचमध्ये त्याच्या 8-10 फुलं असतात असा गुलाब जो असतो हा चांगला, ज्याच्यावर मधमाशा फिरल्या पाहिजे. हे जे गावठी गुलाब असतात ना, ह्या गुलाबांना मध असतो आतमध्ये आणि त्यामुळे त्याच्यावर मधमाशा फिरत असतात. ज्या फुलांवर फुलपाखरं बसतात, ज्या फुलांवर कीटक आकर्षित होतात ती फुलं औषधी असतात असं लक्षात घ्यायचं. त्याच्यातला जो मध आहे हा मध आपल्याला जर वापरायचा असेल तर तोच मध गुलकंदामध्ये आपल्याला त्या गुलाबाच्या फुलांचा वापरता येतो आणि त्याला वास पण एक नैसर्गिक चांगला असतो. गुलाबाच्या पाकळ्या काढायच्या, संध्याकाळच्या वेळेला काढून ठेवल्या तरी चालतात. काचेची एखादी बरणी घ्यायची, काचेच्या बरणीत खाली ह्या गुलाबाच्या पाकळ्या लावायच्या, खडीसाखर बारीक कुटून घ्यायची आणि त्याचा एक लेअर लावायचा. दम बिर्याणीत कसा दम लावतो <laughs> तसं गुलाबाच्या पाकळ्यामध्ये त्याच्यावर पुन्हा खडीसाखर, पुन्हा गुलाबाच्या पाकळ्या, पुन्हा खडीसाखर. गुलाब धुवून सुकवून घेतले तरी चालतील, म्हणजे त्या गुलाबाच्या फुलांवर असलेले काही रस्त्याच्या बाजूची धूळ वगैरे पडली असेल तर ती जाईल, पण ते धुवून सुकवायचे, पाकळ्या काढून मग त्या धुवायच्या, चाळणीत ठेवायच्या, निथळ ठेवायच्या आणि ओल्या पंचाने त्या टिपून घ्यायच्या वरचं पाणी, आणि नंतर मग ते काचेच्या बरणीमध्ये ठेवायला काही हरकत नाही. त्याच्यावर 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 असा थर लावत जायचा. नंतर त्या साखरेमुळे, उष्णतेमुळे, आणि हे सगळं नेऊन प्रकरण बाहेर ठेवायचं उन्हामध्ये, फक्त डायरेक्ट उन्हात नाही, असं हिरव्या नेटखाली वगैरे असं ठेवलं तरी चालू शकतं. त्या उष्णतेमुळे ती साखर विरघळायला लागते. त्या गुलाबाच्या पाकळ्यांमधला ओलावा जो असतो त्या ओलाव्याशी ही साखर त्याचा स्वतः पाक तयार करते आणि मग गुलकंद तयार होतो. साधारणपणे महिना 2 महिने जातात आणि मग हा गुलकंद छान तयार होतो. तयार झाल्यानंतर त्याच्यात समजा जर तुम्ही काही औषधं घातलीत, प्रवाळ भस्म किंवा प्रवाळ पिष्टी नावाचं औषध असतं, ते जर त्याच्यात घालून ठेवलं तरी चालतं, किंवा कामदुधा नावाची एक गोळी विकत मिळते, मौक्तिकयुक्त साधी अशी पण मिळते, ती जरी त्याच्यात टाकलीत, प्रक्षेप म्हणतात त्याला, मग त्याच्यात थोडंसं नाकेशर घातलं तरी चालतं, थोडी वेलचीची पावडर घातली तरी चालतात, जायफळ घातलं तर तुम्हाला त्याचा फायदा कसा कोणत्या गुणांचा पाहिजे तसा नाहीतर नुसतं प्लेन नुसत्या गुलाबाच्या पाकळ्यांचा केलेला पाक ह्याला शिजवायचं नसतं. आता काही कंपन्या ते सरळ शिजवतातच आणि कंपनीत पॅक करून बाटलीत भरून पाठवून देतात. एवढा वेळ कुठे 3-3 महिने वाट बघायला, मग ते शिजवतात आणि पाठवतात. म्हणजे बाहेरचा गुलकंद विकत घेताना त्याच्यात हा दोष निर्माण होतो की त्याच्यावर अग्नीचा प्रत्यक्ष संस्कार होत असतो. आणि मी आता जो सांगतोय हा गुलाबाच्या फुलांवर अनग्नी, सूर्य थेट न येता सावलीमध्ये वाळवून सुद्धा हा गुलाबाचा पाकळ्यांचा गुलकंद अप्रतिम होतो. उष्णतेचे सगळे विकार, लघवीला जळजळ असेल, कानानाकातनं रक्त येत असेल, पाळीच्या तक्रारी काही असतील, पोटात दुखत असेल, सतत पित्त होत असेल, जळजळत असेल, पित्तामुळे चक्कर येते, डोळ्यांची आग होते, राग खूप येतोय, अशी पित्तज भ्रमाची लक्षणं जेव्हा दिसतात तेव्हा या सगळ्याला हा गुलकंद अतिशय चांगलं काम करतो. सकाळी एकदा घ्यायचा, रात्री एकदा घ्यायचा. शक्यतो जेवायच्या अगोदर घेतला तर पित्तावरची सगळी औषधं अधिक चांगलं काम करतात. त्याच्याबरोबर अनुपानासाठी काही दुसरं गरज नाही, गुलकंद हेच स्वतः अनुपान आहे. गुलकंदाचं सरबत सुद्धा करू शकता तुम्ही. त्याच्या साधारणपणे 4 पट पाण्यामध्ये जर तो असा विरघळवलात, गाळायचा वगैरे काही नाही, आणि मग तो जरी तुम्ही प्यायलात तरी ती एक थंडाई म्हणून मस्त काम करू शकते. त्याच्यात कोहळ्याच्या बिया किंवा खरबुजाच्या बिया असं जरी घालून एक छान थंडाईसारखं मिश्रण केलं तरी चालतं. दूध आहे, थंडगार दुधामध्ये गुलकंद घालायचा, पुन्हा खडी साखर घालायची, पुन्हा एकदा मिक्सरला ते फेसून घ्यायचं आणि मग ते थंडाई म्हणून सुद्धा घेता येऊ शकतं. ग्लासभर देण्याची परंपरा आपल्याकडे दिसते इकडे सगळ्या हॉटेल्स. एवढं नको आहे, 30 मिली 40 मिली एवढंच ते प्यायचं असतं. यापेक्षा जर जास्त घेतलं तर तो तुमचा अग्नीचा सत्यानाशच होऊन जाईल, सगळं थंडच होईल ना ते. एवढंही थंड उपयोगाचं नाही आहे. त्यामुळे त्याला थोडासा अग्नीला संरक्षित ठेवून आपल्याला शांत करायचं आहे. नाहीतर आहे पाणी म्हणून घातलं चुलीत तर चूल सगळी विझूनच गेल्यानंतर ते पाणी चुलीवर गरमच होणार नाही. युक्ती वापरायची आपल्याला आणि आपल्याला कोणत्या कारणांसाठी तो वापरायचा आहे त्या अनुषंगाने त्याचं अनुपान बदललं तरी चालू शकेल. लहान मुलांना द्यायचं असले तर 1 चमचा घ्यायला हरकत नाही. आणि अवलेह जे असतात ना हे चाटून घ्यायचे असतात, ते जिभेवर ठेवायचे आणि गिळून टाकायचे असं काही कृत्य करायचं नाही. ते चाटायचं छानपैकी असं बोटाने चाटत राहायचं, त्याचा चवीचा आस्वाद घ्यायचा. त्याच्यातली साखर पहिल्यांदा गिळून टाकायची, मग गुलाबाच्या पाकळ्या इकडे तिकडे राहतात त्या चावायच्या, त्याच्यातनं येणारा रस तुरट चवीचा असतो तो गिळून टाकायचा. गुलकंद पानात घातला जातो, तो घालायचा नसतो. हां, पान हे सगळं तुरट चवींचंच पाहिजे. त्याच्यात साखर घातली ते पानाची औषधी मजा जाईल. आहाराने जे काही अपचन झालेलं असतं ते पचन होण्यासाठी आपल्याला पुढचं पान सांगितलेलं आहे, ॲसिडिटी कमी होण्यासाठी. त्याच्यात जर आणखीन गुलकंद घातला तर ते आणखीनच गोड होईल आणि गोड जर झालं तर ते पचायला जड होणार आहे पान. म्हणून गुलकंद पानात कधी घालायचं नाही. गुलाबाच्या पाकळ्या थेट घातल्यात तुम्ही पानात तरी चालू शकतील, पण गुलकंदाचा वापर थेट करू नका. परंतु गुलकंदाचे आईस्क्रीम करू शकता, मिल्कशेक गुलकंदाचा करू शकता आणि नुसताही खाऊ शकता.
हा गुलकंद जर तुम्ही खाल्लात तर तो अगदी आपादमस्तक अंगातली उष्णता कमी करायला 1 नंबर औषध आहे. हातातनं घाम येणं, तळव्यातनं घाम येणं हा जो आजार असतो त्यालासुद्धा ते अतिशय चांगलं काम करतं. असा गुलकंद घरी तयार करा. प्रवाळयुक्त किंवा कामदुधायुक्त, वेलचीयुक्त, आणखीन त्याच्यात पण गुलाबाचा स्वतःचाच वास स्वतः असल्यामुळे त्याला आणखीन दुसऱ्या वासांची, फ्लेवर्ड गुलकंदाची काही गरजच नाही. धन्यवाद.